मित्रांनो, या फोटोतील दत्तमूर्ती ही बेळगावमधील त्रिपुरी सुंदरी मठ येथील आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की या मठाचे मठपती श्री किरण स्वामी यांचे पूर्वज हे स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते. त्यांना श्री स्वामी समर्थांनी स्वतःजवळ असलेला नीलमणी दिला होता. मात्र काही काळानंतर हा मणी कुठे आहे हे कुणालाही माहीत नव्हते. तब्बल चार पिढ्यानंतर सध्याचे श्री किरण स्वामी यांना श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष स्वप्नात येऊन तो मणी तुमच्या जुन्या घराच्या भिंतीत आहे असं सांगितलं. त्याप्रमाणे भिंती पाडून पाहिलं तर हा मणी सापडला. हा अक्कलकोट स्वामींचा मणी आहे. यास नीलमणी म्हणतात. नंतर पुन्हा स्वामींना स्वप्नात येऊन किरण स्वामी यांना दत्त मंदिर बांधण्यास सांगितले व त्यामध्ये दत्तमूर्ती कशी दिसावी हे सुद्धा सांगितले. त्याप्रमाणे किरण स्वामी दत्त मंदिर मठ बांधला. यालाच त्रिपुरी सुंदरी मठ असं म्हणतात. हा स्वामींचा नीलमणी बेळगावमध्ये आहे. हे अक्कलकोट मंदिर संस्थानालाही माहीत आहे.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. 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 स्वामी समर्था माझी आई.